shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील प्रेमदान चौकात भाऊ भिंगारदिवे यांच्या विरोधात विनापरवाना फ्लेक्स बोर्ड लावल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अतिक्रमण विभाग प्रमुख दत्तात्रय साबळे, अतिक्रमण विभाग अधिकारी आदित्य बल्लाळ व प्रभाग अधिकारी बबन काळे हे गुरुवारी शहरातील सावेडी भागात विनापरवाना लावलेल्या फ्लेक्स बोर्डाची पाहणी करत होते. यावेळी प्रेमदान चौकात एका लाईटच्या खांबावर विनापरवाना लावलेला शुभेच्छा फलक दिसून आला. त्यानंतर पंचासमक्ष पंचनामा करून फ्लेक्स ताब्यात घेण्यात आला. शहरातील इमारतींमध्ये मंजूर नकाशामधील असलेल्या पार्किंगची जागा गोडाऊनसाठी भाड्याने दिली आहे. त्यामुळे वाहने रस्त्यावर लावावी लागत आहेत. परिणामी वाहतूक कोंडी होत आहे. याबाबत मनपा आयुक्तांना तक्रार करूनही दखल घेतली जात नाहीये. याबाबत तातडीने कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी आयुक्तांकडे केली आहे. आयुक्त यशवंत डांगे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सावेडी येथील झोपडी कॅन्टीन या इमारतीतील पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे वाहने रस्त्यावर पार्क केली जातात. महापालिकेच्या वतीने केडगाव येथील शाहूनगर भागात महिलांसाठी उभारलेल्या गार्डनची साफसफाई व स्वच्छतेची मोहीम महापालिकेने शुक्रवारपासून सुरू केली आहे. यामुळे गार्डनला पूर्व वैभव मिळालंय अशी भावना स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. मनपाच्या वतीने केडगाव येथील शाहूनगर भागात शाहू उद्यानाची उभारणी दहा वर्षापूर्वी केली होती. खास महिलांसाठी हे शहरातील पहिले गार्डन आहे. महिलांसाठी येथील ओपन जिम व पार्किंग ट्रॅक उभारण्यात आला आहे. मात्र काही वर्षांपासून या गार्डनच्या साफसफाईकडे मनपाचे दुर्लक्ष झाले होते. गार्डनच्या साफसफाईसाठी नियुक्त कर्मचारी सतत रजेवर असल्याने या गार्डनची दैना उडाली. येथील जिम, खेळणीचे साहित्य याची मोडतोड झाली.
राहत्या घरात तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी दुपारी केडगाव उपनगरातील लिंक रस्त्यावरील अयोध्यानगर येथे घडली आहे. सम्यक सुदेश घरडे मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सम्यक घरडे याने राहत्या घरात गळफास घेतल्याचं लक्षात आलं. त्याला उपचारासाठी येथे खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेथील डॉक्टरांनी त्याची तपासणी केली असता तो मृत झाल्याचं जाहीर केलं. शहरातील मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी महापालिका अपयशी ठरत असताना मनपाने शहरातील मोक्याच्या पस्तीस रस्ते जाग्यांवर पे अँड पार्क योजना अंमलबजावणीची घोषणा केली आहे. यामुळे बाजारपेठ व्यापारी उद्ध्वस्त होतील, त्यामुळे ही योजना मागे घ्यावी अशी मागणी शहर काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मनपा आयुक्त यशवंत डांगे, आमदार संग्राम जगताप यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. shaharachi khabarbatमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.